केंद्रीय गृहमंत्री अमित शहांनी माफी मागावी, कोल्हापुरात इंडिया आघाडीची मागणी. केंद्रीय गृहमंत्री अमित शहा यांनी डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांबद्दल कथित वक्तव्याच्या निषेधार्थ कोल्हापुरात इंडिया आघाडीच्या वतीने ऐतिहासिक बिंदू चौकात धरणे आंदोलन केले. शहा यांनी गृहमंत्री पदाचा राजीनामा देऊन देशाची माफी मागावी अशी मागणी खासदार श्रीमंत शाहु महाराज व आमदार सतेज पाटील यांच्या नेतृत्वाखाली करण्यात आली. यावेळी विविध पक्षांचे पदाधिकारी, कार्यकर्ते सहभागी झाले होते. दरम्यान एकोणतीस डिसेंबर रोजी दसरा चौक ते माणगाव अशी डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर संविधान रॅली काढण्याचा निर्णय घेण्यात आला. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर, महात्मा फुले यांच्या पुतळ्याला अभिवादन करून आंदोलनाला सुरुवात झाली. हातात डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर आणि संविधानाची प्रत घेऊन आंदोलन करण्यात आले.
एकच आहे, अरे एकच आहे, अरे एकच आहे, अरे एकच आहे. अरे उधर से बोलो, अरे उधर से बोलो, अरे उधर से बोलो, अरे ऊपर से बोलो, अरे उधर से बोलो, अरे सारा जहां बोलता, अरे सारा जहां बोलता, अरे उधर से बोलो, अरे उधर से बोलो, एकच आहे, एकच आहे. अरे उधर से बोलो, अरे उधर से बोलो, अरे जहां से बोलो, अरे उधर से बोलो.
नाही, बाबासाहेबांचा त्यांच्या अपमान झालेला होता, त्यांच्या विचाराचा अपमान झाला होता, त्यांच्या अ, वि- वेगळ्या तऱ्हेने ब बघण्यात आलं होतं. त्याच्यामुळे सगळे सगळ्यांना अ, ब- बरोबर वाटलं नाही आणि अशा तऱ्हेने बाबासाहेबांचा बद्दल क- काही बोलणं हे अत्यंत चुकीचंच आहे.
आला. त्या संदर्भात माफी मागण्याऐवजी इंडिया आघाडीच्या खासदारांना धक्काबुक्की करण्याचा प्रयत्न या ठिकाणी झाला. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा अपमान करणाऱ्यांचा निषेध करण्यासाठी आम्ही आज इंडिया आघाडीच्या वतीनं ही बिंदू चौकामध्ये, ऐतिहासिक बिंदू चौकामध्ये ही निदर्शनं या ठिकाणी आयोजित केलेली आहेत. आमची मागणी आहे की गृहमंत्र्यांनी माफी मागावी आणि राजीनामा या ठिकाणी द्यावा. ज्या घटनाकारांनी या देशाला घटना दिली, डॉक्टर साहेब आमच्या सगळ्या सर्वसामान्य लोकांचं दैवत आहे, अशा पद्धतीचा अपमान संसदेमध्ये ऑन the floor या ठिकाणी झालेला, त्याचा आम्ही निषेध करतो.
साहेब, खरं तर अ, खाते वाटप झालेलं आहे, अनेक नव्या चेहऱ्यांना संधी दिलेली आहे, असं अ, अनेकांना डावललं देखील आलेलं आहे, कमी दर्जाचे खाते दिले, कसं पाहता याकडे?
नाही, मला वाटते तीन पक्षाचं सरकार असल्यामुळे अडचणी त्यांच्यासमोर होत्या. खाते कुणाला द्यायची, शेवटपर्यंत खाती मिळणार आहेत का नाही अशी शंका होती. शपथविधी झाल्यानंतर आठ दिवस लागले खाते वाटप व्हायला, म्हणजे पाच सहा दिवसानंतर खाते वाटप झाले. त्यामध्ये देखील असमाधान दिसतंय आणि अडीच वर्षाचं गाजर हे सगळ्यांना दाखवण्यात आलेलं आहे. ज्यांना मंत्रिपद मिळालेलं आहे त्यांना आमच्या शुभेच्छा आहेत. अडीच वर्षानं ज्यांना मिळणार असं वाटतंय त्यांना सुद्धा शुभेच्छा आहेत.
गृहमंत्री अमित शहा म्हणले की काँग्रेसने चुकीचा अर्थ लावला त्यांच्या वक्तव्याचा.
नाही, चुकीचा अर्थ लावायचं कारण नाही. त्यांनी स्वतः ऑन the floor सांगितलंय, सगळ्या माध्यमांनी ते बघितलेलं आहे की आंबेडकर साहेबांच्या बद्दल अनुद्गार कशा पद्धतीनं काढले, एवढ्या वेळा नाव घ्या, तेवढ्या वेळा घेतलं तर काय होईल, हे सगळं त्यांनी बोललेलं आहे. ही भाजपची नीती आहे की महामानवांचा अपमान करणं, इतिहासामधने त्यांचा इतिहास पुसायचा आणि नवा इतिहास लिहायचा हा प्रयत्न त्यांचा आहे.
कोल्हापूर जिल्ह्याला तीन कॅबिनेट मंत्रिपद मिळाले, कोल्हापूर जिल्ह्याचा विकास होईल असं वाटतं?
दोन कॅबिनेट मंत्रिपदाच्या माध्यमातून कोल्हापूर जिल्ह्याला विकास आता कसा होतोय आम्हाला बघायचा आहे. शक्तीपीठ मार्ग रद्द झाला आहे, तो पुन्हा या ठिकाणी येणार आहे का? अडाणींना जी धरणं दिली होती ती पुन्हा त्या ठिकाणी दिली जाणार आहेत का? शंभर कोटीचे रस्त्याची कामं काय होणार आहेत? अनेक प्रश्न आहेत. आत्ताच बोलणं संयुक्तिक नाही, थोडा वेळ द्यावा लागेल दोघांनाही आणि वेळ दिल्यानंतर काय होतं हे बघू आपण.